शिर्डी लोकसभा मतदारसंघात संजय पोपट भालेराव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात चांगलीच रंगत वाढणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार संजय पोपट भालेराव यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर महासत्ता न्यूज चॅनलवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. संजय भालेराव यांनी म्हटले आहे की गेली पाच वर्षे भाऊसाहेब वाकचौरे तर दहा वर्षांपासून सदाशिव लोखंडे यांनी सत्ता उपभोगली, मात्र शेतकरी, कामगार, युवक यांचा विचार कोणीही केला नाही. या दोन्ही उमेदवारांवर मतदार पूर्णपणे नाराज आहेत. पंधरा वर्षांपासून शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती करिता आरक्षित आहे, मात्र हाच घटक विकासापासून वंचित राहिला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता संजय भालेराव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना पूर्ण वेळ पूर्ण दाबाने वीजपुरवठा मिळाला पाहिजे, दुधाला चाळीस ते पन्नास रुपये भाव मिळाला पाहिजे, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे असे अनेक विषय संजय भालेराव यांनी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना मांडले आहे.
नमस्कार, मी नवनाथ वावरे. आपण पाहत आहात महासत्ता न्यूज. महासत्ता न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहेत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. अपक्ष उमेदवारी अर्ज ज्या युवकांनी भरला ते संजय पोपट भालेराव हे डिग्रज गावचे स्थानिक रहिवासी आहे. तर त्यांनी या शिर्डी मतदारसंघातून अर्ज भरला. तर नक्की आपण आज पाहूया या अर्ज भरण्याचं कारण काय आणि त्यांच्या पुढं या मतदारसंघात काय विजन आहे.
अनेक पंधरा वर्षापासून आपण बघत आलो, भाऊसाहेब वाकचौरे असेल, लोखंडे असेल, यांचे कामाचे शेतकरी नाराज आहे आणि तरुण वर्ग पण हे आहे. त्याच्यामुळे मी शिर्डी मतदारसंघात अर्ज जनतेच्या कार्यासाठी मी अर्ज भरत आहे. आणि गेले पंधरा वर्षापासून शिर्डी मतदारसंघ राखीव असल्यास शिर्डी मतदारसंघ राखीव असल्याने सदाशिव लोखंडे साहेब असतील, भाऊसाहेब वाकचौरे साहेब असतील, यांचे कामं बघता शेतकरी खूप नाराज आहे. तर त्यासाठी मी लोकसभेसाठी अर्ज दाखल केलेला आहे. तरी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मी शिर्डी मतदारसंघात काम करणार आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे का, शेतकऱ्यांचे हमी भाव नाही, दुधाला बाजार नाही, दुधाला आपण वीस रुपयाने विकतो आणि तिकडे पिशवी दुधाची पिशवी घ्यायला गेलं तर चाळीस रुपये असे हे चाललेलं आहे. त्याच्यामुळं तरुण वर्गांचा प्रश्न असेल, नोकऱ्यांना नाही, त्यांना तरुण वर्ग एम हे झालेलं आहे तरी त्यांना नोकऱ्या नाही, ते त्या संदर्भात आपण सगळा विचार करून पुढे चालणार आहोत. शिर्डी मतदार संघातील मतदार बंधू आणि भगिनींना कळवणे कळकळीची विनंती करतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला सर्वसामान्य उमेदवाराला संधी द्यावी, तीच संधीचं मी नक्कीच सोनं करेल. शिर्डी मतदार संघाचे विकासाचा आराखडा माझ्याकडे आहे आणि तो मी तुमच्यासारख्या सहकार्यांनी यशस्वी करेल.